ॐ नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आता सगळ्यांना व्हिडिओच्या टायटलवरनं अंदाज आला असेल, खास तरुणांसाठी नामस्मरणाचे दहा फायदे मी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आले. तुम्हाला वाटेल की तरुणांसाठीच का, तर सध्या आमच्या तरुण पिढीलाच मानसिक शांतता, स्थैर्य ह्याची खूप गरज आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात कामाचा वर्कलोड, वेळेची अनियमितता, असंख्य टार्गेट्स, डेडलाईन्स आणि जॉबची अनिश्चितता, म्हणजे की आज जॉब असेल उद्या नसेल, ह्याची जी सारखी टांगती तलवार आमच्या सगळ्यांवर आहे आणि त्यामधनं निर्माण होरा होणारा स्ट्रेस, अँझायटी, डिप्रेशन ह्यावर काही करता येईल का, जेणेकरून आपलं जीवन, आपलं आयुष्य, आपलं करिअर सुसह्य होण्यासाठी मदत होईल. अनेक व्यसनाधीन लोक होतात किंवा अनेक वाईट गोष्टींच्या मार्गी लागतात, आहारी जातात का तर आपला स्ट्रेस घालवण्यासाठी मी सिगरेट ओढतायत, मुलीसुद्धा ओढतायत, स्ट्रेस घालवण्यासाठी ड्रिंक्स घेतायत, स्ट्रेस घालवण्यासाठी अजून काही अन्य मार्गाला गेले, तर त्याच्याऐवजी त्या अन्य मार्गाला न जाता स्ट्रेस जातोय का हे बघण्यासाठी आजचा व्हिडिओ तरुणांनी नक्की बघा. आईवडिलांनी हा व्हिडिओ त्यांना नक्की ऐकायला द्या. आपण खूप फास्ट घेणार आहे, कारण आम्हाला आमच्या पिढीला पटकन काहीतरी कमीत कमी वेळात इन्स्टंट मॅगीसारखं ऐकण्याची हा किंवा खाण्याची सवय लागलेली आहे. तर आता नामस्मरण हा त्याच्यावर रामबाण उपाय आपल्याला संतांनी सांगितलेला आहे. नामस्मरण म्हणजे आपल्या पिढीसाठी मी थोडक्यात सांगतेय, नामस्मरणाचा अर्थ मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये पण करणार आहे, पण आत्ता तरुण यंग जनरेशनसाठी नामस्मरण म्हणजे काय की त्या ईश्वराचं, त्या परमात्म्याचं सतत स्मरण मनातनं किंवा उच्चाराने, त्याचा नामोच्चार करून, ह्याला नामस्मरण. आता त्या नामस्मरणाने फायदे का बरं होतात त्याचं एक थोडंसं छोटंसं सायंटिफिक उदाहरण आपण बघूयात, कारण बघूयात. एक म्हणजे समजा मला अत्यंत प्रिय असलेल्या माझ्या मैत्रिणीचं, माझ्या मित्राचं, माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं असं मी सतत स्मरण म्हणजे विचार करत राहिले की आई आत्ता माझी, मी अमेरिकेत आहे आणि आई इंडियात आहे, माझी आई आत्ता काय करत असेल, तिने जेवलं असेल का, तिला काही अजून बरं नाही आहे का, किंवा माझ्या मित्राचं म्हणजे माझ्या नवऱ्याचं, माझ्या बायकोचं सतत स्मरण केल्यावर काय होतं, आपल्यामध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार होतात, आपलं मन आनंदित होतं, प्रसन्नता वाटते, कामाला ऊर्जा मिळते आपल्या प्रियजनांचं नाव घेतल्यावर. आणि अगदी तसंच आपला एखादा शत्रू आहे, आपल्याला आवडत नाहीये, अशा एखाद्या माणसाचं सकाळी सकाळी कुठे याचं तोंड बघितलं असं आपण म्हणतो, तसं त्याचं स्मरण किंवा त्याने दिलेल्या त्रासाचं स्मरण झालं किंवा सारखं स्मरण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, तसं त्या व्यक्तीचं राधिका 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 असं जर नाव घेत राहिलं आणि त्या व्यक्तीने आपल्याला अत्यंत त्रास दिला असेल तर आपलं बीपी वाढायला, निगेटिव्ह एनर्जीज क्रिएट व्हायला, बीपी वाढायला, आपलं स्वास्थ्य बिघडायला सुरुवात होते, असं सायंटिफिकली प्रूव्हन आहे. म्हणून डॉक्टरकडे गेल्यावर माझं बीपी जास्त येईल का ह्या टेन्शननीच खूप लोकांचं आमच्याकडे बीपी जास्त येतं. पण मी जर अचानक येऊन मला माहिती नाही आता मला बीपी बघायचं आहे आणि जर चेक केलं तर ते कदाचित शांत मन असल्यामुळे ते बीपी कमी येतं. थोडक्यात अशा ईश्वराचं परमपवित्र पॉझिटिव्हि पॉझिटिव्हिटीने भरलेल्या अशा ईश्वराचं सतत स्मरण केल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होणार आहेत ते आपण बघूयात. त्याचा फायदा त्या ह्याचा फाय उपयोग आपल्याला आपल्या करिअर घडवण्यासाठी, आपलं पर्सनल लाईफ एका चांगल्या फ्लोमध्ये सुसह्य होण्यासाठी म्हणून त्याचा आपल्याला उपयोग होणार आहे. पॉइंट नंबर वन एक आहे माझा, गुरुनाम घेता वाचे काळवंदी पाय त्याचे. म्हणजे अशा परमेश्वराचं सतत नाव घेतल्यामुळे त्या कळी काळाला झुकवण्याची ताकद त्यामध्ये आहे. तू तो राम सुमर जग लढवा दे, किंवा राम कथा रस पी, राम कथा रस सेविसी जरी तू, काळ करील मग जी जी जी. आता प्रत्येकाने सांगा की आपल्याला सलाम केलेला कोणाकोणाला आवडत नाही हो. समजा एखादा ऑफिसमधला पिऊन आहे, कोणी अजून कर्मचारी आहे आपल्या खालचा, तर good morning boss, good morning sir, good morning madam, Namaste madam असं म्हणलेलं कोणाला बरं आवडत नाही. मग तसा जर नामस्मरण आपण दिवसातनं नियमित केलं तर काळ करील मग जी जी, म्हणजे तो काळ वाईट काळ आहे ना, तो आपल्या पुढे सलाम करणार आहे. तो वाईट काळ आपल्या आपल्याला अव्हॉइड करता येणार आहे, तो टाळता येणार आहे, तो स्किप करता येणार आहे. मग नामस्मरण करायला काय हरकत आहे. दुसरा पॉइंट आहे, भगवंताला आपलासा करून घेण्याचा सोपा सहज राजमार्ग म्हणजे त्याचं नाव घेणं आहे. मग माऊली म्हणतायत ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद. भगवंताला आपलासा करून घेणं म्हणजे त्याचं सहाय्य घेणं, आणि नारायणाला आपलासा केलं की लक्ष्मी दूर राहणार नाही. त्यामुळे अशी स्मार्ट भक्ती करायला काय बरं हरकत आहे. माझा तिसरा पॉइंट आहे, हे सगळे संसारासाठीचे फायदे आपण बघत आहोत. त्यातला तिसरा पॉइंट आहे की नामस्मरणाने ब्रेनला, मेंदूला तरतरी येण्याचं काम होतं. आपल्या शरीरामधले जे काही विशिष्ट इंद्रिय आहेत त्यांना चार्जअप करण्याचं काम हे नामस्मरण करतं. त्यामुळे ते इंद्रिय चार्जअप झाल्यामुळे मेंदूला तरतरी येऊन आपली मेमरी वाढण्यासाठी नामस्मरणाचा फायदा होणार आहे. आता चौथा पॉइंट आहे, सायंटिफिकली हे सगळं प्रूव्ह झालेलं आहे. सायको न्यूरो सॉफ्टवेअरमधनं असे रिझल्ट्स आले आहेत, एखादा नामस्मरण न करणारा माणूस आणि त्याच्या विरुद्ध एखादा नामस्मरण करणाऱ्या माणसाला खालील ज्या गोष्टी आहेत त्या वीस टक्क्यांनी वाढणार आहेत. काय वाढणार आहेत नामस्मरण करणाऱ्या माणसाचं? मेमरी वाढणार आहे वीस टक्क्यांनी, will power confidence वाढणार आहे, सहनशक्ती वाढणार आहे. खूप जण म्हणतात बघा मला एखादही गोष्ट ना सहनच होत नाही. मला सुद्धा आहे तसं बरं की मला एखादा <coughs> त्रास सहनच होत नाही, पण परत भजनाचं नेम नामस्मरण केल्यावर मी परत बॅक टू नॉर्मल येते. हा माझा सुद्धा अनुभव आहे, हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. <coughs> सॉरी. पाचवा पॉइंट आहे माझा की आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आहे वीस टक्क्यांनी. मग ह्या सगळ्याचा फायदा आपल्याला करिअर ग्रोथसाठी होणार आहे. <coughs> सॉरी, माझी मेमरी, माझी will power, माझा कॉन्फिडन्स, माझी इम्युनिटी, माझी सहनशक्ती, ह्या सगळ्याचा फायदा माझ्या करिअर ग्रोथसाठी होणार आहे. माझा सहावा पॉइंट आहे <coughs> आपली मेंटल इम्युनिटी. आपल्या सगळ्यांना रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे फिजिकल इम्युनिटी याचं महत्त्व करोनाने अतिशय छान सुंदररित्या पटवून दिलेलं आहे. तसंच आपली मेंटल इम्युनिटी हे आपलं काम, आपलं दिवसभरातलं काम सुरळीत होण्यासाठी, आपला फोकस राहण्यासाठी खूप गरजेची आहे आणि ही मेंटल इम्युनिटी आपली नामस्मरणाने वाढणार आहे. माझा सातवा पॉइंट आहे, गुरुदेव रानडे यांनी जो सांगितलेला आहे की नामामध्ये औषधांचे गुणधर्म आहेत. आता आम्ही पेशंटला डाएट देताना काय बघतो की समजा पंधराशे ते दोन हजार कॅलरीज दिवसाला द्यायच्या असतील तर त्याच्यामध्ये जी काही शरीराला आवश्यक न्यूट्रियंट्स आहेत, जे काही पोषण मूल्य, विटॅमिन्स, मिनरल्स आहेत ती सुद्धा दिली पाहिजेत. नुसती काकडी किंवा सॅलड देऊन उपयोग नाही. म्हणजे <coughs> त्याला ताकद राहण्यासाठी विटॅमिन्स, मिनरल्स, पोषण मूल्य देणं आवश्यक आहे आणि ती सगळी पोषण मूल्य ही नामस्मरणाने मिळतात. म्हणजे अन्न घेतल्याचा फायदा हा नामस्मरणाने होतो आहे, हे प्रूव्ह झालेलं आहे. नामाने रोग बरे होतात असं सुद्धा, असे अनेक साधकांची उदाहरणं तुम्हाला पाहिजे असतील तर त्याच्यावर मी व्हिडिओ नक्की करीन की नामस्मरणाने अनेक रोग बरे झालेले आहेत. मंगलमय हे नाम प्रभूचे, रोगचिंता विघ्न संकटे क्षण न लागता पळती दुरी, असं परमपूज्य आईंनी नित्योपासनेत म्हटलंय. माझा पुढचा पॉइंट आहे की मंगलमय हे नाम प्रभूचे अशुभासी बा शुभ करी, म्हणजे नामस्मरण हे आपल्यासाठी सुरक्षा कवचाचं काम करतं. आता सर्व तरुणांना जेव्हा अं, एखाद्याचं चांगलं चाललेलं आहे करिअर वाईज, फायनान्स वाईज किंवा पर्सनल लाईफ हे जर सुरळीत चाललेलं आहे ना, तर तो म्हणतो की माझा ह्या निगेटिव्ह गोष्टींवर म्हणजे काय की वाईट नजर किंवा वाईट शक्ती ज्या कार्यरत असतात त्याच्यावर माझा विश्वास नाही. पण जेव्हा एका तरुणाच्या करिअरमध्ये ऑब्स्टॅकल्स, अडथळे यायला लागतात, पर्सनल लाईफमध्ये काहीतरी गडबड होते, तेव्हा तो तरुण लगेच त्याला निगेटिव्ह शक्ती म्हणजे वाईट शक्ती कार्यरत आहेत, वाईट नजर आहे असा त्याचा विश्वास बसतो. असं मला फोन येतात तेव्हा पण कळतं की ताई काहीतरी निगेटिव्ह शक्ती कार्यरत असतात ना ग, अघोरी शक्ती असतात ना ग, असतातच. पण त्याचा फटका आपल्याला बसतो तेव्हा त्याच्यावर आपला विश्वास बसतो. मला सांगायचंय की नामस्मरणाच्या क्रियेने काय होतंय की पॉझिटिव्ह एनर्जी आणि व्हायब्रेशन्स तयार होत आहेत आणि ती व्हायब्रेशन्स आपल्या युनिव्हर्स म्हणजे ब्रह्मांडामधले युनिव्हर्समधल्या एनर्जीशी कनेक्ट होत आहेत, डायरेक्ट फोन कनेक्ट केल्यासारखी. आणि त्या एनर्जी त्याच्याशी कनेक्ट झाल्यामुळे त्या व्हायब्रेशनशी किंवा पॉझिटिव्ह एनर्जी, डिव्हाइन एनर्जी आपण ज्याला म्हणतो युनिव्हर्सची, त्याच्याशी कनेक्ट झाल्यामुळे जी काही नकारात्मक शक्ती आहे ती गुरूंनी दिलेल्या नामानी आपल्याला नष्ट करता येते. त्याचं समूळ काय म्हणतो आपण, समूळ नाश करता येतो त्या निगेटिव्ह एनर्जीचा. नकारात्मक शक्ती जी आपल्या सर्वांभोवती फिरत असते त्याचा समूळ नाश आपल्याला नामस्मरणाच्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्सनी करता येतो. मंगलमय हे नाम प्रभूचे अशुभासी बा शुभ करी. माझा नववा पॉइंट आहे, आपल्याला मेंटल पीस हा नियमित रोज कन्सिस्टंटली केलेल्या नामस्मरणाने येतो. आपला स्ट्रेस अँझायटी, फिअर हे कमी झाल्याचं डे बाय डे, एकदम आज नामस्मरण सुरू केलं आणि उद्या कमी झालं नाही, त्याला काही पिरियड जायला लागतो. जसं डॉक्टर व्हायला काही वर्ष अभ्यास करावा लागतो, तसा नामस्मरणाचा सातत्याने अभ्यास केल्यावर आपलं मन मेंटल पीस राहण्यासाठी, मन शांत राहण्यासाठी त्याचा फायदा होतोय. माझा शेवटचा आणि दहावा पॉइंट आहे, पत्रिकेवर म्हणजे ज्योतिषावर बऱ्याच जणांचा विश्वास असतो नाईन्टी पर्सेंट. परत असंच आहे, जेव्हा अडथळे येतात तेव्हा आपण पत्रिकेवर विश्वास ठेवतो. माझं जर सगळं चांगलं चालू आहे तर मी म्हणतो छे ते काही शास्त्र खोटं आहे. पण ज्या लोकांचा पत्रिकेवर विश्वास आहे त्यांच्यासाठी मी एक गुड न्यूज देत आहे. नामस्म नियमित केलेल्या नामस्मरणाने क्रमाक्रमाने स्लोली डे बाय डे कुंडलीमधल्या दूषित ग्रहांची शुद्धी होण्यासाठी मदत होते आणि ती शुद्धी झाल्यामुळे आपल्या सभोवताली आपल्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडू लागतात आणि नामस्मरणाचा नामस्मरणामध्ये ग्रहांवर मात करण्याची ताकद आहे. ह्याचं जर तुम्हाला एक्झाम्पल उदाहरण हवं असेल तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ करायला तयार आहे. त्याच्यावर मी अनुभव कथन सप्ताहामध्ये केलेला आहे. मग ज्यामध्ये आपला फायदा आहे, मला तरुण पिढीला सांगायचंय, तुम्ही प्रत्येक ठिकाणी आपला स्वार्थ बघता बघा की फॉर एक्झाम्पल छोटीशी गोष्ट असते की मला राधिकाताईशी बोलून काय फायदा होणार आहे, तर मी तिच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहील. इतक्या छोट्या गोष्टीवर जर आपण आपला फायदा बघत आहोत, जसं बँकेत पाच टक्के रेट ऑफ इंटरेस्ट मिळणार आहे, म्युच्युअल फंडमध्ये दहा टक्के मिळणार आहे आणि शेअर मार्केटमध्ये शंभर टक्के मिळणार आहे, तर आपला ओढा असतो शेअर मार्केटकडे जायचा, कारण आपल्याला जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा आहे. मग मला असं म्हणायचंय, आपले पाचो उंगलिया जर घीमध्ये असतील म्हणजे आपल्याला हे नामस्मरणाने फक्त आणि फक्त फायदाच फायद्यातलंच डील असेल तर ते स्वीकारायला काय बरं हरकत आहे. बरं, नामस्मरण करून तोटात जाण्याचा किंवा नुकसान होण्याचा तर काहीच संबंध नाही. मग झाला तर फायदाच होणार असेल तर ह्या नामस्मरणाची डील आजपासनं घ्यायला तुम्ही तयार आहात का? दिवसातली पंधरा मिनिटं आपल्याला फक्त कन्सिस्टंट, त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे. कन्सिस्टंटली आपण दररोज पंधरा मिनिटं, जसं आपण नियमित मोबाईल बघतो, नियमित आपण जेवतोय, नियमित आपण ॲमेझॉन प्राईम बिग बॉस बघतोय, अगदी तसंच नियमित झोपताना का होईना, उठ सकाळी उठल्यावर का होईना, पंधरा मिनिटं जर नामस्मरण केलं तर त्याच्या विविध फायद्यांचा आपल्याला विविध फायद्यांचा लाभ घेता येईल. आणि आपण सुद्धा जर तरुणांना अजून इंटरेस्ट असेल तर तसंही करू की डेटा कलेक्शन करू. तुमचे अनुभव मला कळवा, आज नाही उद्या येतीलच त्या नामस्मरणाने, आणि ते आलेले अनुभव त्याचा एक डेटा कलेक्ट करून रिसर्च पेपर तयार करू, ह्याच्यासाठी की इतर तरुणांचा ज्यांचा ह्याच्यावर विश्वास नाहीये त्या रिसर्च पेपरनी का होईना नामस्मरणावर विश्वास वाढेल आणि नामस्मरणावर विश्वास बसल्याने आपल्या सर्वांचं आयुष्य, आपल्या सर्वांचं कल्याण होईल, असं सुद्धा आपण करू शकतो. त्यामुळे आजपासूनच ही डील घ्या. पंधरा मिनिटं आपल्याला नामस्मरण करायचं हे लक्षात ठेवा आणि त्याचे फायदे अनुभवा. नामसंकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरींची. तुकाराम महाराज म्हणतायत, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहूनी. अहो काहीच नाही, त्याला खर्च नाही, त्रास नाही, कुठे जायचं नाही, घरातल्या घरात बस घ्यायचंय नाम. पण तुकाराम महाराज म्हणतायत जो स्मार्ट असेल तोच त्याचा फायदा पुरेपूर घेईल. शहाणा तो धणी घेत आहे, नाहीतर एखादा जो अतिमूर्ख असेल तो ह्याचा फायदा घेणार नाही. म्हणजे बँकेत एफ डी करायला ठेवील पाच टक्क्यांनी, आणि एखादा जो स्मार्ट असेल तो इंट्राडेमध्ये, तो म्युच्युअल फंडमधनं एक पन्नास टक्के त्याच्यावर फायदा नक्की कमवेल. मग तुम्हाला स्मार्ट भक्ती करून तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं आणि तुमचं कल्याण करायचं असेल तर नाम संकीर्तन साधन पैसोपे. धन्यवाद.